ताई, नेमकं उद्धव साहेबांच्या बॅगा तपासणीवरून बरंच राज्यभर प्रकरण पुढे येत आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या देखील बॅगा तपासल्या आहेत. काल सुषमा अंधारे यांनी देखील सांगितलं की तपासल्या ते फॉर्मॅलिटीज केल्या आणि आपल्या बाबतीत ते प्रकरण झालं. नेमकं काय घटना आहे, घटनाक्रम कसा होता?
खरं तर मी जेव्हा इथं मालेगावला येण्यासाठी निघाले तर माझ्या बॅगा ह्या दोन ठिकाणी चेक झाल्या. मी खूप छोटी शिवसैनिक आहे, खूप मोठी नेता नाही आहे. मी जेव्हा सुरुवातीला मालेगावच्या विमानतळावरती आले तिथे माझी बॅग चेक झाली. सॉरी, धुळे विमानतळावरती आले तेव्हा माझी बॅग चेक झाली. पण माझ्या आधी 1.5 तास तिथे उबाठा गटाचे संजय राऊत आलेले होते, त्यांच्या मात्र बॅगेची तपासणी झालेली नाही. हे असं का घडलं याचं उत्तर मला प्रशासनाकडून अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट की नंतर आम्ही येताना मालेगाव चेकपोस्टला आमच्या बॅगांची तपासणी झाली. दोन्ही ठिकाणी पुरुष कर्मचाऱ्यांनी आमच्या बॅगा तपासल्या. खरं तर एक महिला असल्यामुळे, बरं मी अत्यंत गरीब कार्यकर्ती आहे, पत्र्याच्या घरात राहते, आईबाप माझे कामगार आहेत, त्याच्यामुळे आमच्या बॅगात कपडे किंवा पुस्तकं ह्याच्याशिवाय दुसरं काहीच सापडणार नाही. पण एक महिला असल्यामुळे काही खाजगी गोष्टी असतील किंवा काही अंतर्वस्त्र असतील वगैरे अशा गोष्टी असू शकतात. तर उलट मला या ठिकाणी विनंती करायची आहे प्रशासनाला की प्रत्येक चेकपोस्टवरती आपण एक महिला कर्मचारी नेमावी, जेणेकरून कुठलीही सर्वसामान्य महिला असेल तिला ऑकवर्ड होण्याचा प्रसंग तिथे उद्भवणार नाही. पण उलट मी त्या सर्व कर्मचाऱ्यांना सहकार्य केलं. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
साहेब, महिलांची बॅग आहे, महिला अधिकाऱ्यांना तपास करायला हवा. नाही साहेब, धुळे एअरपोर्टला चेक झाली साहेब.
नमस्कार, नाही नाही काही काही हरकत नाही, बघा.
कमीत कमी महिलांची बॅग आहे तेवढा. नाही नाही ताई, नाही नाही, सांगितलं नाही त्यांना की एअरपोर्टला तपासणी झाली आहे.
त्यांना त्यांचं काम करू द्या.
हा ना.
त्यांना काय असणार, त्यांना चांगले कपडे करणार,
उघडून दे बाबा.
बघू द्या त्यांना. त्यांना त्यांचं सहकार्य केलं पाहिजे.
समाधानी करू.
बघा.
चेक करू. टाकून द्या त्यांना बाहेर. ठीक आहे.
नाही, बघा, काही
मॅडम, पास झालंय. ओके.
काहीच अडचण नाही.
जाऊ का?
याच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी जरी आक्षेप नोंदवला तरी मी त्यांना समजावून सांगितलं की बाबा सरकारी यंत्रणे जर त्यांचं काम करत असेल तर त्यांना सहकार्य करणं हे आपलं काम आहे. मग मला या ठिकाणी प्रश्न उपस्थित करावासा वाटतो की आज जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बॅग तपासली जाते, ते सहकार्य करतात, ते म्हणतात की कर नाही त्याला डर कशाला. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बॅग तपासली जाते, अजितदादांच्या तर बॅगेत चकल्या मिळत आहेत असं मी माध्यमांच्या वरती बघितलं. पण मग पुन्हा परत आज जर उद्धव साहेबांची गाडी चेकपोस्टला अडवली तर त्यांना राग का येतो? बरं, उद्धव साहेबांनी ज्या अधिकाऱ्याला त्याचं नाव विचारलं, मला असं कळतंय की तो अधिकारी हा मागासवर्गीय आहे, दलित समाजातला आहे. मग एखादा सरकारी अधिकारी जर त्याचं कर्तव्य करत असेल तर त्याला धमकावून त्याचं नाव विचारणं, आपल्याकडे आडनावावरून जात कळते तरी सुद्धा विशेष करून त्या एकट्यालाच मग तू माझं युरिन पॉट सुद्धा तपास, म्हणजे माझं लघवीचं भांडं तपास, अशा पद्धतीची त्याला तुच्छतादर्शक वागणूक देणं हे बरोबर आहे का? हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. उद्धवजी, अजून तुमच्या डोक्यातली मनुस्मृती गेलेली नाहीये का? याच्याही आधी आपण जोडे पुसणारे, जोडे शिवणारे, मागासवर्गीय दलित यांच्याबद्दल नेहमी आपण अशी तुच्छतादर्शक विधानं करता, माणुसकीला काळीमा फासणारी विधानं करता, कारण आपल्याला फक्त मातोश्रीमधलं ऐस पैस आरामदायी आयुष्य माहिती आहे. तुमच्या अंगातून कधी घामाचा एक थेंब बाहेर आलेला नसेल, तुम्ही कधी रस्त्यावरती फिरलेलाही नसाल, तुम्हाला काही माहिती असणार आहे या लोकांचं दुःख. तर जर एखाद्या सरकारी अधिकाऱ्याचा फोटो व्हायरल केला जातो, अरे काढ रे याचा फोटो, किंवा आम्ही ह्याला बघून घेऊ, तुला आता काय उघडायचं ते उघड, नंतर मी तुला उघडतो, म्हणजे उद्धवजी तुम्ही धमक्या देतायत का? तुला उघडतो म्हणजे तुम्ही काय करणार आहात त्या अधिकाऱ्याचं नंतर? त्याला मारणार आहात का? किंवा तुमचे काही पदाधिकारी किंवा शिवसैनिक तुमच्या अशा कृतीमुळे ते चेकाळून त्यांनी जर त्या अधिकाऱ्यांच्या वरती हल्ला केला तर त्यांच्या जीविताला धोका निर्माण होणार नाहीये का? त्या अधिकाऱ्यांचे जे कुटुंब असणार आहे ते आज भीतीच्या सावटाखाली नसणार आहे का? एखाद्या माजी मुख्यमंत्र्यांना ज्यांनी संवैधानिक पद भूषवलेलं आहे त्यांनी अशा पद्धतीच्या बालिश गोष्टी करणं खरंच अपेक्षित नाही. पण उद्धवजींच्या मधला फोटोग्राफर त्यांना अजूनही शांत बसू देत नाही. तो फोटोग्राफर काल सुद्धा जागा झाला आणि आज ते सरकारी अधिकाऱ्यांचे व्हिडिओ काढून ते व्हायरल करतायत. आणि पुन्हा मी तर म्हणते, अहो मागासवर्गीय जरी नसला, कुठलाही सर्वसामान्य कर्मचारी असला तरी त्याला आपण लघवीचं भांडं तपास म्हणणार? अशी भाषा तुमच्या तोंडातून येतेच कशी? इतकी घाण तुमच्या मनामध्ये आणि बुद्धीमध्ये साचलीच कशी? हे माणुसकीला काळीमा फासणारं वक्तव्य आहे. मी त्याचा निषेध करते. आणि तुम्ही जर असंच वागत राहिलात ना तर थोड्या दिवसानंतर उद्धवजी तुमची बॅग नाही, तुमचं डोकं तपासायची वेळ येईल. त्यामुळे सावध व्हा.
काल सुषमा अंधारे मालेगावमध्ये होत्या, त्यांनी असं सांगितलं की राज्यातील 2.5 वर्षामध्ये राज्यातील संस्कृती ही धुळीस मिळवण्याचा प्रयत्न या सत्ताधाऱ्यांनी केला आहे आणि तसंच बॅगांच्या प्रश्नावरती त्यांनी सांगितलं उद्धव ठाकरे यांची प्रतिमा हनन करण्याचं जाणीवपूर्वक काम केलं.
मला या ठिकाणी खरं तर खूप आश्चर्य वाटतंय की सुषमा अक्कांनी हे बोलणं म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे आहे. अरे संस्कृती आणि संस्काराच्या गोष्टी ताई तुम्ही करता?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या बद्दल आईच बसते का, बाप बसत नाही का कधी? आई बसली असं विधान करताना कुठे गेली होती तुमची संस्कृती? एका आदिवासी समाजातल्या शबरीनं उष्टी बोरं प्रभू रामाला दिली आणि तुम्ही काढून बघा, माध्यमांवरती अवेलेबल आहेत त्यांची व्याख्यानं. त्या म्हणतायत की क्यों रामराव कुछ हुआ के नहीं, तुमने हमको देखा हमने तुमको देखा. हे प्रभू श्रीराम आणि माता शबरीच्या चारित्र्याबद्दल संशय घेणारं विधान करणं, कुठं गेली होती तुमची संस्कृती? दहीहंडीचं भाषण ताई तुम्ही विसरला असाल, महाराष्ट्र विसरला नाही. काय उद्धव ठाकरे कर साजरी, काय दहीहंडी साजरी करायची ती, ठेव तुझ्या पोराला वर, घे त्याला उरावर, ही तुमची भाषा ताई. तेव्हा कुठे होती संस्कृती? ज्ञानेश्वर माऊलींच्या बद्दल, नामदेव महाराजांच्या बद्दल तुम्ही बोललात तेव्हा संस्कार नाही आठवले. अरे त्याच तुमच्या मुंबऱ्याच्या कोबराच्या भाषणामध्ये तुम्ही ते काय बजाव पुंगी उठाव लुंगी कहने वाले का पोता आज लुंगी डान्स कर रहा है असं म्हणत जे हातवारे खुद्द आदित्य ठाकरेंच्या बद्दल केलं होतं, तेव्हा कुठे होते संस्कार आणि कुठे होते संस्कृती? पण आता मात्र ताईंचं कसं झालंय, जिधर राशन उधर भाषण अशा पद्धतीचं त्यांचं चाललेलं आहे. ते अशी विधानं करणारच, कारण चला आता बिचारीचं आपलं पोटापाण्याचं काही ना काहीतरी बघावं लागतं आणि संस्कार संस्कृतीचीच गोष्ट करत आहे तर सुषमाताईंनी उत्तर द्यावं. सपना पाटकरला संजय राऊतांनी ज्या भाषेमध्ये शिवीगाळ केली ते व्हिडिओ ऑडिओ हे समाज माध्यमांवरती अवेलेबल आहेत. ताई ती कुठली संस्कृती? केवळ सुषमाताई नाही, सुप्रियाताई सुळे असतील, प्रणितीताई शिंदे असतील, रश्मीताई असतील, वर्षाताई गायकवाड असतील. मला प्रश्न विचारायचा आहे की विक्रोळीतली नगरसेविका सुवर्णा करंजे जर राऊतांच्या दादागिरीला आव्हान देते आणि त्यावेळेला सुनील राऊत त्या आमच्या शिवसेनेच्या रणरागिणीला बकरी म्हणतात और उस बकरी को हम 20 तारीख को काटेंगे म्हणतात, तेव्हा गप्प का बसलात? शायना एनसी महिला नाहीये का ताई? अरे त्या शायना एनसीला जेव्हा तुमची महाविकास आघाडीची लोक, अरविंद सावंत जर माल म्हणतोय, अरे या महाराष्ट्राच्या प्रत्येक महिलेला माता म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, तुम्ही महिलेला माल म्हणताय? कुठली घाणेरडी संस्कृती आहे तुमची? आणि हे जे म्हणतायत ना माल बिल, तेव्हा ह्यांची काही तोंड शिवलेली आहेत का ह्या सगळ्या महाविकास आघाडींच्या तायांची? आणि खबरदार जर इथून पुढे कुणी महिलेला माल म्हणलं ना तर त्यांच्या कानाखाली जाळ काढण्याचं काम शिवसेनेची महिला आघाडी करणार आहे. सुषमाताईंनी आम्हाला संस्कृती शिकवू नये, त्यांनी थोडंसं आपली संस्कृती, आपले संस्कार, आपण कुठून आलो, कोणत्या कोणत्या पक्षामध्ये फिरलो याचा थोडासा अभ्यास करून मग बोलावं, ही माझी त्यांना विनंती.